हॅलो फ्रेंड, मी ठेवत आहे कढई. मी करणार आहे आज गवारची भाजी. कढई तापती, मी टाकत आहे गवार भाजायला. गावरानच भाजायचे असं नाही आहे, हे पण भाजून घेतले तर चालते गवार, टेस्ट छान येते. आता आपण गवारमध्ये तेल सोडूया थोडंसं. आता आपण तेल टाकून घेऊया. बघून घ्या, असं छान असा आवाज येतो. असं मस्त भाजून घ्यायची गवार. एकदा करून बघा कशी होते. गावरानच गवार भाजायचं असं नाही, हे पण भाजून घेतली तर छान येते भाजी. असं छान भाजायची गवारचा वास खूप छान येतो. आता आपण गवार साईडला काढून घेऊया ताटामध्ये. आता तीच कढई ठेवूया आणि तेल ओतून घेऊया. बघून घ्या कशी भाजले गवार आणि वाफ पण येते छान. आता जेवढं आपल्याला गवारला तेल टाकायचं आहे तेवढं टाकून घ्या. कढई तापलेलीच आहे आपली. आता आपण मोहरी टाकून घेऊया मस्तपैकी. आणि मी एक कांदा चिरलेला आहे, तो पण टाकून घेते. कांदा पूर्ण लाल होत भाजून घेते. कांदा आपला छान भाजतो. आपण लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेली ते टाकून घेऊया, म्हणजे कच्चं राहणार नाही. पूर्ण एकजीव करून घेऊया. मस्त असं लाल भाजून घेऊया आपण. मस्त असं भाजत आलेलं आहे. आता आपण हा टमॅटो टाकून घेऊया. टमॅटो पण पूर्ण तेलात हलवून घेऊया मस्तपैकी. गॅस असा बारीक करून घेऊया आपण, करपून आपलं. आता आपण गवार टाकून घेऊया ही भाजलेली मस्तपैकी. पूर्ण एकजीव करून घेऊया. पूर्ण पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे. आता मी झाकण ठेवते याच्यावर, गवारवर. थोडीशी वाफलू देते आणि मग मीठ टाकते.
वाटेवर आहे तरी शरद पवारांचे स्टाफ तोडण्याचा निर्णय घेतलाय. येत्या 7 ऑगस्टला ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. राष्ट्रवादीची फुटले तर दुराणी अजित पवारांसोबत गेले. शेतकऱ्यांच्या वीज प्रश्नावर बच्चू कडूंनी राजनबागात आंदोलन उभं केलं तर शेतकरी कर्जमाफीचा त्वरित होता. निवडणुकीपूर्वी महायुतीनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं. तर सत्तेतून 6 महिने होऊ तरीही सरकारनं अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. तर शेतकरी कर्जमाफी मुद्द्यांवर माजी आमदार बच्चू कडू आणि राज ठाकरे यांची उद्या भेट होणार. बच्चू कडू यांच्या शेतकरी आंदोलनाला मनसेने पाठिंबा दिला होता. राज नांदगावकर यांच्या
आता आपण हलवून घेतलेले गवार, त्यात पाणी नाही वतायचं, फक्त वाफेवर शिजवायचे मस्तपैकी. आता मी ताट झाकून घेते अजून एकदा, म्हणजे सगळा मसाला शिजून जाईल छानपैकी. मस्त अशी शिजलेले आहे, बघूया, बघून घ्या. तेल सुटलेलं आहे गवारला आणि खाली पण गेलेले गवार. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया ह्याच्यात. कोथिंबीर टाकल्यामुळं छान लागतं. आता आपले गवार हे पूर्ण शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद केला तरी चालेल. मी तुम्हाला काढून दाखवते आपले गवार कसे झाले. बघा आपली गवार कशी झालेली आहे, मस्त झालेली आहे. आपला मसाला मागवायचा असेल तर नंबर दिलेला आहे मी आधीच्या व्हिडिओमध्ये, बघून घ्या आणि मसाला मागवून बघा एकदा आपल्या मसाल्याची चव. आवडलं तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. गवार.